हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज बनवणार आहोत वडापाव. आज खूपच खायची इच्छा झाली होती म्हणून आज वडापाव बनवलेला आहे. हे बघा, हे मिरच्या तळलेल्या आहेत. हे बघा, वडापाव तळतोय. हे इथं बेसन पीठ मिक्स केलेलं आहे. हे आहे वडापाव बनवण्याची भाजी आणि इथं वडापाव तळत आहे मस्त छान. हे बघा, गरमागरम असे वडापाव काढलेले आहेत. हे बघा, छान असे वडे काढलेले आहेत. हे बघा, वडापाव तयार झालेला, आता सगळ्यांनी खायला घेतलेले आहे. हा आहे कांदा, हे आहे हिरवी मिरची, ही तळलेली आहे. हे आहे पाव आणि हे आहे वडे आणि आहे पुदिन्याची चटणी, छान अशी पुदिन्याची चटणी. चला तर आता अजून गरमागरम होत आहे वडे, बाकी बसले खायला. छान असे तळत आहे मस्त. कसे वाटले तुम्हाला वडे आणि वडापाव नक्कीच सांगा. लाईक करा, आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.